शेतकरी मित्रांनो, दोडका लागवडीत सातत्याने उत्पादन कमी होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे व्हायरसचा प्रादुर्भाव. पण जर तुम्ही योग्य तयारीने आणि काळजीपूर्वक लागवड केली तर हे आपल्याला टाळता येऊ शकतं. चला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया व्हायरसमुक्त दोडका लागवड कशी करावी. दोडक्याच्या लागवडीसाठी प्रमाणित, संशोधित आणि रोगमुक्त असं बियाणं आपल्याला वापरायचं आहे. <clears throat> शक्य असल्यास प्रमाणित रोपे नर्सरीतून खरेदी करू शकता आपण. लागवडीपूर्वी सेंद्रिय खतं, निंबोळी पेंड आणि ट्रायकोडर्मा यांसारख्या जैविक गोष्टींचा आपल्याला वापर करता येईल आणि त्याचा आपल्याला बेड तयार करण्यासाठी वापर करता येईल. मातीचा pH 6.5 ते 7.5 दरम्यान असावा, तो आपल्याला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. रोपवाटिका स्टेजमध्ये थायरम आणि कॅप्टन पावडरने बीज प्रक्रिया करायची. रोपं तयार होताना आठवड्यातून एकदा ट्रायकोडर्मा किंवा पिसिलियम फवारणी करायची. रोपे आपली 18 ते 20 दिवसाची झाल्यावर स्वच्छ आणि रोगमुक्त जमिनीत लावायची. शक्यतो आपल्याकडे आपण नर्सरी पद्धत तर वापरत नाही, पण बियाणं आपण वापरताना बियाण्याला ट्रीटमेंट करून बियाणं उगवून आल्यानंतर त्याला ट्रायकोडर्मा असेल, त्यानंतर पिसिलियम असेल, यांचा वापर आपण त्याच्यामध्ये करू शकतो. प्रमुख व्हायरस वाहक जर कोण असेल तर ते म्हणजे पांढरी माशी आणि थ्रिप्स. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या आणि निळ्या चिकट सापळ्यांचा वापर करायचा आहे. माशी दिसताच निम ऑइल जे आहे आपलं 1 लाख ppmमध्ये सुझेरे नावाने येतं, त्याचा आपण वापर करू शकता. त्याचसोबत स्पायरोसिफेमेन किंवा थायमोथॉक्झामचा आपण वापर याच्यामध्ये करू शकतो. बाकी समजा थ्रिप्स किंवा आणि पांढऱ्या माशीच्या कंट्रोलसाठी आपण आमच्या केशरनंदन ॲग्रोशी संपर्क करू शकता. त्यासोबतच आता याच्यामध्ये बघा आपण बघतोय की याच्यामध्ये गवत वाढलेलं आहे. तर अशा प्रकारे आजूबाजूचा आपल्या शेताचा जो भाग आहे तर तो भाग आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. त्याचसोबत शेवगा, तीळ, तंबाखू अशा शेजारील पिकांपासून आपल्याला हे म्हणजे लावायचे नाहीत. तीळ असेल, शेवगा, तंबाखू हे पिकं जर आपल्या शेजारी जर असतील तर आपल्याला दोडक्याच्या पिकावर व्हायरस येण्याचे चान्सेस वाढू शकतात. रोप लागवडीनंतर आपल्याला 8 ते 10 दिवसांनी जैविक किंवा सेंद्रिय फवारण्या करायच्या. सुरुवातीच्या अवस्थेत आपण जसं बायो 303 असेल किंवा सुझेरन असेल, असे जे जैविक आहेत जैविक किंवा सेंद्रिय उत्पादन आहेत त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे. ड्रीपद्वारे पाणी आणि द्रव खते देणे म्हणजे आपण जे वॉटर सोल्युबल म्हणतो तर ते देणे आपल्याला फायदेशीर ठरेल. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे मल्चिंग आणि ड्रिपचा वापर करायचा आहे. याने आपल्याला पाहिजे त्यावेळी पाहिजे ती खतं औषधं आपण याच्या ड्रिपमधून सोडू शकतो. आपण जर मित्रांनो योग्य जर काळजी घेतली का नाही तर एका गुंठ्यामधून आपल्याला 5 ते 7 क्विंटल उत्पादन सहजासहजी मिळू शकतं या दोडक्याच्या पिकामधून. शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन आणि सतत निरीक्षण यामुळे व्हायरसमुक्त आणि भरघोस दोडका उत्पादन शक्य आहे. आपण अधिक माहितीसाठी किंवा लागवडीसाठी काही आपल्याला माहिती हवी असेल तर त्याच्या दोडक्यातील खतं, औषधं याबद्दल आपल्याला काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण आमच्या केशरनंदन ॲग्रोला भेट देऊ शकता. आमचा पत्ता आहे राशीन सिद्धटेक रोड, धुमकाई फाटा, बारडगाव दगडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आमचा मोबाईल नंबर आहे 9404117214. शेतीत प्रगतीसाठी kesharnandan agro सतत तुमच्यासोबत राहील. धन्यवाद.